धारणी तालुक्यातील महिलांसाठी आध्यात्मिक उत्सवाचे महत्त्वाचे पर्व हरतालिका तीज काल मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महिलांनी या व्रतीला पूर्ण भक्तिभावाने साजरा केलेत. गेल्या रात्रीपासून सुरू झालेल्या जागरणानंतर सकाळी सिपना नदी पात्रात महिलांनी पूजा करून हा उत्सव संपन्न केला.
धारणी तालुक्यातील महिलांनी हरितालिका तीज साजरा करण्यासाठी मोठा उत्साह दाखविला. रात्रीपासूनच घराघरात महिलांनी जागरण करून धार्मिक गाणी आणि कथा वाचन करून पूजाची तयारी केली. सकाळी सहा वाजता सर्व महिलांनी एकत्रित येऊन सिपना नदी पात्रात हरितालिका तीज पूजन केलेत. या पूजेत महिलांनी पाण्याने स्नान करून नवरात्रीतील पारंपरिक विधी करून देवी स्मरण केलेत. स्थानिक स्त्रियांनी सांगितले की या तीजामुळे महिलांना कुटुंबातील सुख, शांती, आरोग्य आणि विवाह संबंधात यश प्राप्त होतो असे धार्मिक समज आहे. हरतालिका तीज हा महिलांचा सण असल्यामुळे स्त्रिया आपल्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी प्रार्थना करतात. यावेळी त्यांनी पारंपरिक नृत्य, भजन आणि धार्मिक गीतांचेही आनंद घेतले.
धारणी तालुक्यातील हरतालिका तीज व्रत मोठ्या भक्तिभावाने साजरे झालेत. महिलांनी रात्रीपासून जागरण करून सकाळी नदीत पूजन केलेत आणि सणाची पारंपरिकता जपली. सणाचा उत्सव आणि श्रद्धा पाहून स्थानिक लोकही आनंदित झालेत.